अमरावतीत पुन्हा एकदा चोरट्यांचा वाढत्या दहशतीचा प्रकार समोर आला आहे. विलासनगर लगत सिद्धिविनायक कॉलनीतील मार्केटमध्ये एका अज्ञात चोराने चोरीचा प्रयत्न करताना हाणामारी माजवली आहे. कुलूप न तुटल्याने संतापलेल्या चोरट्याने दुकानाचे बोर्ड आणि पोस्टर फाडून आपला राग काढला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे.
अमरावती शहरातील विलासनगर शेजारील सिद्धिविनायक कॉलनीमधील मार्केटमध्ये चोरीचा प्रयत्न उघडकीस आलाय. मिळालेल्या माहितीनुसार या मार्केटमध्ये मंदिरासमोर मेडिकल, किराणा दुकान, इलेक्ट्रिक शॉप आणि शाकाहारी चायनीज सेंटर अशा अनेक दुकाने आहेत. मध्यरात्रीच्या सुमारास एक चोर मोकाट रस्ता पाहून या मार्केटमध्ये आला. त्याने रेड अँड हॉट नावाच्या चायनीज सेंटरच्या शटरचं कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला, मात्र कुलूप मजबूत असल्याने ते तुटलं नाही. यामुळे संतापलेल्या चोराने दुकानाचं बॅनर आणि पोस्टर फाडलं. ही संपूर्ण घटना शेजारील गोपाल मेडिकलमध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. परिसरातील नागरिकांनी सकाळी ही तोडफोड पाहून पोलिसांना कळविले. दरम्यान काही दिवसांपूर्वी याच मार्केटमध्ये अग्रवाल बंधूंच्या पी आर प्रोव्हिजन दुकानात चोरी झाली होती. त्यावेळी हजारो रुपयांचा माल चोरट्यांनी पळविला होता. मात्र आजपर्यंत आरोपींचा मागोवा लागला नाही. त्यातच दोन दिवसांपूर्वी रामलक्ष्मण संकुलातील राम मंदिरातील दानपेटीची चोरी झाली होती. वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष आहे आणि पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.